Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. नांदेड शहर वगळा महानगरपालिकेने दोन करोड रुपये खर्च करून शोभानगर येथे डॉक्टर शंकरराव चव्हाण वाचनालय याची इमारत उभी केली आणि या इमारतीच्या उद्घाटनावरून आता नांदेड शहरामध्ये विविध चर्चा ऐकवयास मिळत आहेत. तत्कालीन परिस्थितीत असलेले नगरसेवक आणि स्थायी समितीचे चेअरमन किशोर स्वामी आणि महापौर शैलजा स्वामी यांनी या ठिकाणी ही इमारत उभारण्याच्यासाठी प्रयत्न केले. आता उद्घाटनाची वेळ आली असता तत्कालीन परिस्थितीत काँग्रेसमध्ये असलेले अशोकराव चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर आजही या इमारतीचे उद्घाटन करताना केवळ अशोकराव चव्हाण टीम यांनाच या ठिकाणी बोलवून या उद्घाटनाचा कार्यक्रम उरकून घेण्याचा प्रयत्न झाला. यावर येथील नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांनी आक्षेप घेतला आणि आयुक्तांना एक पत्र लिहिलं की हे जर असं होत असेल तर हे बरोबर नाही आणि आपल्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. हे पत्र देऊनसुद्धा या ठिकाणी कुठलाही फरक पडल्याचं दिसून आलेलं नाही. खासदार वसंतराव चव्हाण यांनी हे पत्र दिल्यानंतर महानगरपालिकेने धावपळ सुरू करून एक पत न परत एकदा निमंत्रण पत्रिका छापली आणि त्याच्यावरती खासदार वसंतराव चव्हाण यांचं नाव लिहिण्यात आलं. असं झाल्यानंतर खासदार वसंतराव चव्हाण हे या ठिकाणी उपस्थितही झाले. नुसते उपस्थित नाही तर उद्घाटनाची जी कोनशिला असते ती कोनशिलेतसुद्धा उद्घाटन त्यांनी केलं, परंतु स्टेजवर गेल्यानंतर त्यांच्या नावाचा नामोल्लेखच नव्हता. हे पाहिल्यानंतर त्यांनी या कार्यक्रमाचा बहिष्कार केला. पाहूयात काय काय घडलं या ठिकाणी.
मराठवाड्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे आधुनिक भगीरथ श्रद्धेय
अभ्यासिकेची पाहणी करून आदरणीय चव्हाण साहेब, सर्व मान्यवर हे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी या समारंभाचे उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराष्ट्राचे लोकनेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे. मी सर्वांना विनंती करतोय, आपण जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. महाराष्ट्राचे लोकनेते, नांदेडच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक जडणघडणीत अतिशय महत्वाचा.
ए का बसा.
सुरुवात करतोय.
हा कार्यक्रम महानगरपालिकेचा आहे.
त्यांच्या शुभहस्ते आज या सुसज्ज वातानुकूलित सर्व सोयीनं युक्त असणाऱ्या अभ्यासिकेचं लोकार्पण संपन्न झालेलं आहे.
महा महानगरपालिकेच्या शासकीय पैशातून या ठिकाणी या हे वाचनालय या ठिकाणी बांधलेलं आहे.
ते महाराष्ट्राचे लोकनेते, मराठवाड्याचे भूमिपुत्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सन्मान करण्याची विनंती मी माजी सभापती किशोर स्वामी साहेब, माजी महापौर सौभाग्यवती शैलजाताई स्वामी आणि दयानंद वाघमारे माजी नगरसेवक यांना करतोय.
आज ह्या उद्घाटनाची कार्यक्रम पत्रिका बघितल्यानंतर या ठिकाणी काही लोकांनी या ठिकाणी लोकप्रतिनिधींना डावलण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात काल आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आणि कमिशनर साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर त्यांनी आज पत्रिका सुधारून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची नावं टाकली. मागच्या कार्यक्रमामध्ये खासदार साहेबांचं त्या ठिकाणी नाव नव्हतं, माझं स्वतःचं आणि इतर पदे पदाधिकाऱ्यांचंही नव्हतं.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकायुक्त
आज पत्रिका सुधारल्यानंतर ह्या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित करण्यात आलं.
राज्याचे माजी मुख्यमंत्री मराठवाड्याचे भूमिपुत्र आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सहृदय सत्कार सन्मान या ठिकाणी होतोय.
खरं म्हणजे आज ह्या इमारतीचं उद्घाटन झालं, पण या ठिकाणी जे स्टेज केलेलं आहे स्वतः त्यांनी स्टेज केलेलं आहे, नगरपालिकेचं स्टेज नाही.
यानंतर सन्माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेबांचा सन्मान करण्याची विनंती मी किशोर स्वामी साहेबांना करतोय, माजी सभापती.
आणि त्या नगर स्टेजवर सन्माननीय जे पत्रिकेत नावं आहेत त्यांचे नावं नाहीत ना फोटो नाहीत, आणि त्या बॅनरवर इतर पदाधिकाऱ्यांची नावे आहेत. म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही या बहिष्कार टाकलेला आहे आणि येथून जातो.
सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सामान्य कुटुंबातील मुलांना अभ्यासाची उत्तम सोय व्हावी यासाठी शंभर बुडी आणि शंभर मुलांच्या समन्वयाने
काँग्रेस पक्षाच्या
कोणशिलेवर बी नाव नाहीये, कोणशिलेवर
उत्तर अभ्यासिका आज लोकार्पित होत आहे.
हां,
कोणशिलेवर बी तुमचं नाव नाहीये त्यांनी.
कोणशी नाही ना, नाही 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 त्या
हा, पण राजकीय दबावामुळे त्यांनी महापालिका असा केला आरोप आहे का?
हो बिलकुल राजकीय दबावच आहे ना.
कोणाच्या सांगण्यावरून अंदाजे
आता कमिशनर असतील, बाकी त्यांचे प्रशासनाचे अधिकारी असतील.
नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजी
तुम्ही तक्रार करणार का मग?
तक्रार तर मी केली, आणखीनही करणार.
कल्याणकर साहेब यांचा सन्मान करण्याची विनंती मी दयानंद वाघमारे साहेब, माजी नगरसेवक.
नगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध असो.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.